मंडळी, रामकृष्ण हरी. शिवम प्रतिष्ठान घारेवाडी हे दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये युवा हृदय संमेलन घेत असतं. या शिबिराला मार्गदर्शन करण्यासाठी महाराष्ट्रातूनच नाही तर भारतभरातून अनेक मातब्बर मंडळी येत असतात आणि या शिबिरामध्येच सहभागी होण्यासाठी महाराष्ट्र, गुजरात, राजस्थान आणि त्याचबरोबर गोवा आणि कर्नाटक या राज्यातील जवळपास चार ते पाच हजार युवक या शिबिरात सहभागी होत असतात. दोस्त हो, या वर्षी या शिबिरामध्ये मी सुद्धा येतो आहे. या शिबिरामध्ये माझा जो विषय आहे तो म्हणजे काला वाटू एकमेका, अर्थात काल्याचं कीर्तन मला या शिबिरामध्ये करायचं आहे. कीर्तन ही परंपरा वारकरी संप्रदायाची अतिशय महत्त्वपूर्ण परंपरा आहे. संत नामदेव महाराज म्हणतात, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी. अर्थात या कीर्तनामध्ये पहिल्यांदा नाचायचं आहे, आनंद लुटायचा आहे आणि मग ज्ञानदीप लावायचा आहे. आणि अर्थात हे काल्याचं कीर्तन असल्यामुळं आपणा सर्वांना प्रचंड मजा आणि आनंद मिळणार आहे. दोस्त हो, या कीर्तनाच्या माध्यमातून वारकऱ्यांशी समरस आपणाला होता येणार आहे. वारकऱ्यांची समानतेची शिकवणूक आपल्याला निश्चितपणाने या कीर्तनाच्या माध्यमातून कळणार आहे. आध्यात्मिक लोकशाही उभी करण्याचं काम संत परंपरेनं किती मोठ्या प्रमाणात केलं याचा दाखला आपणाला याच कीर्तनामध्ये मिळणार आहे. आणि म्हणूनच मंडळी, वाट कशाची बघताय, सहभागी व्हा भारतातील अतिशय महत्त्वपूर्ण अशा शिबिरामध्ये, अर्थात शिवम प्रतिष्ठान आयोजित युवा हृदय संमेलन. तारीख विसरू नका, बारा, तेरा आणि चौदा जानेवारी दोन हजार चोवीस आयोजित केलं जात आहे कराड तालुक्यातील घारेवाडी या ठिकाणी. भेटूयात याच शिबिरात, तोपर्यंत मनपूर्वक धन्यवाद.